असं ट्रान्सपरंट झालं ना म्हणजे आपलं सूप एकदम रेडी होतं वेट लॉससाठी. तर आपलं सूप एकदम रेडी झालेलं आहे. मस्त कॉर्न दिसतंय, बघू शकता, बेबी कॉर्न छान दिसतंय ना. त्याच्यात बेबी कॉर्न, कांदा सगळे तुम्हाला दिसत असेल. आणि टोमॅटो आणि शेवग्याचं पाणी मॅश करून घेतलं, तुम्ही बघितलंच असेल. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहेत पावणे दहा आणि कियारा गेली इतक्यात स्कूलला. तिला पराठा करून दिला होता, विहानला आलू पराठा बर्गर स्नॅक्ससाठी करून दिला होता आज मी. तर इथे चहा ठेवलेला आहे. आणि आज कसं वैभव येणार नाही, उशिरा येतील तर ते बाहेरूनच जेवण करून येतील तिकडूनच. तर म्हटलं चला आता आम्हाला थोडंसं हेल्दी काहीतरी करू. गुड्डीला खिचडी टाकून देईल माझ्या बहिणीला आणि थोडंसं हेल्दी काहीतरी करू. तर सूप करणार आहे मी. तर आज मी सूप कसलं करणार आहे, मशरूम प्लस शेवग्याच्या शेंगा त्याचं सूप बनवणार आहे. तर मशरूम पण आहे घरात, बेबी कॉर्न आहे, ते पण टाकणार आहे. तर मी कशी बनवणार ते तुम्हाला दाखवतेच. आधी मी ना याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहे, टोमॅटो एक टाकणार आणि मस्त मीठ टाकून शिजून घेणार पूर्ण छानपैकी. आणि मग शेवग्याच्या शेंगा काढून काढून मॅश करून त्याचा रस पूर्ण काढून घेणार. ते पुढे मी तुमच्यासोबत शेअर करतेच. तर चला आता मी ना आधी शेवग्याच्या शेंगा कुकरला लावते. इथे शेवग्याच्या शेंगा आहे आणि टोमॅटो, त्याच्यात पाणी टाकून ठेवते. तर भरपूर पाणी टाकणार कारण हेच पाणी यूज करणार आहे आपल्या सूपसाठी. आता कमी गॅसवर चांगलं शिजू देणार. आणि इथे मीठ, पिंक सॉल्ट आहे हा. आणि आता शेवग्याचा कुकर लावून घेते. कुकर लावून घेतलेला आहे. आता मस्त दोन तीन शिट्ट्या होऊ देते शेवग्याच्या शेंगाच्या. तर सूप करायचं असेल ना तर कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा लावायच्या, तेव्हा मॅश करता येतात छानपैकी. त्याच्या बिया पण मस्त मऊ होऊन जातात. आणि इथे आपला चहा पण रेडी होतोय. तर इथे कुकर लावलेला आहे, चहा पण होतोय. आणि तेच म्हटलं मस्त आज हेल्दी काहीतरी शेवग्याचं सूप पिऊ. तर मी कसं मध्ये मध्ये शेवग्याचं सूप, शेवग्याच्या याच्यामध्ये डायरेक्ट डाळ टाकते मुगाची आणि मग सूप तयार करते. ते पण ब्लॅक पेपर कुटून वगैरे, त्यात मिरची वगैरे काहीच ॲड नाही करत. ब्लॅक पेपर, आलं लसूण असं पेस्ट टाकून, आणि तेल पण नसतं. तर आज थोडंसं तेल वापरणार मशरूम आणि कांदा फ्राय करण्यासाठी, तर ते नंतर करतेच. आणि हा मी गूळ आणलं होतं, पामगूळ तुम्हाला दाखवते. तर जे कर्नाटक केरळचे लोक खूप येतात आता पामगूळ विकण्यासाठी, रस्त्याच्या साईडला असतात त्या याच्यात घेऊन, काय म्हणतात पामचंच ते बनवलेलं असतं, काय त्यांनी म्हणजे पूर्ण पॅक केलेलं असतं पामच्या पानांनी, त्याच्यात गुळ असतं ते ठेवलेलं. तर पाम गुळ कशासाठी यूज होतं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी आणलेलं आहे चहासाठी वगैरे होत असेल बहुतेक, पण मी खाऊन बघितलं खूप छान आणि नॅचरली गुळ आहे ते, पाम गुळ आहे. तर तुम्हाला दाखवते मी. तर मी ना याच्यात भरून ठेवलं ते, बघू शकता. एक किलो घेतलं होतं, दोनशे रुपये किलो, तुम्ही बघितलंच असेल. आणि असं बनवलेलं असतं त्यांनी छोट्या छोट्या वाट्यांसारखं. तर हे पाम गुळ आहे आणि खूप गोड लागतं. सकाळी सकाळी एक थोडंसं खाल्लं ना, थोडं कडक आहे पण मस्त लागतं असं. त्याची चव ना अशी आपल्या नॉर्मल गुळासारखी नाही, एकदम मस्त आहे, खूप भारी लागतं. तर मी याच्यात ठेवून दिलं ह्या डब्यामध्ये. त्याचा काय यूज असेल किंवा मग खीरमध्ये टाकायचं असेल मला नक्की कमेंट करून सांगा तसं. तर यूज केलं नाही अजून आणल्यापासून. तर तेच आता इथे चहा होतोय माझा आणि मस्त आज हेल्दी सूप करणार. तर सूपसाठी मी भाज्या ना बेबी कॉर्न वगैरे वापरणार आहे. तर इथे बेबी कॉर्न आहे, तर मी आणूनच ठेवते हे लेटसचे पानं वगैरे स्टार मॉलमधून बर्गर किंवा सँडविच करण्यासाठी. आणि बेबी कॉर्न आहे हे. तर हे आता पॅकेट आणलं तर हे जुनं आहे, तर हे टाकून देईल मी सूपमध्ये बेबी कॉर्न. तर सेपरेट तुम्ही बेबी कॉर्न सूप सुद्धा बनवू शकता, खूप छान लागतं. तर आता मी दरवेळेस नवीन नवीन ट्राय करणार आहे सूप. कधी टोमॅटो सूप, कधी मश मशरूम, आज तर मशरूम आणि प्लस शेवगा सूप, कधीतरी मशरूमच सूप. याच्यात दोन दोन सूप होतील तयार. तर एक पॅकेट आहे, त्याच्यातलं अर्ध एक वेळा आणि अर्ध नुसतं मशरूम सूप करेल, ते त्यावेळेस पण तुमच्यासोबत मी करेल शेअर रेसिपी. तर असे दोन वस्तू वापरून, तीन वस्तू वापरून मस्त सूप तयार करणार आहे. शेवग्याची, शेवग्याचं पल्प, पाणी त्याचं, नंतर मशरूम, टोमॅटो, कांदा आणि बेबीकॉर्न असं वापरून मी असं सूप तयार करणार आहे. हेल्दी आणि डाएटसाठी एकदम छान, पोट पण भरलं जातं. मोठा बाऊल जर पिलं ना तर भूक पण लागत नाही. तर मग आज तेच पिणार आणि माझ्या बहिणीला पण देणार टेस्ट करण्यासाठी कसं लागतं. चला इथे चहा पण झालेला आहे.
आणि हो, आज ना मला हे पण करायचं आहे, डिशवॉशर क्लीन करायचं आहे. त्याचं सॉल्ट वगैरे मागवलेलं आहे, तर ते सुद्धा टाकायचं आहे. जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी मी दाखवेल की सॉल्ट कुठे टाकते वगैरे. आणि डिशवॉशर पण डीप क्लिनिंग म्हणजे मधून सगळं क्लीन करायचं आहे, तर ते नंतर तुमच्यासोबत दुपारी शेअर करेलच. तर इथे माझा चहा, तर चला चहा प्यायला या आणि बोलते नंतर तुमच्याशी. डायरेक्ट सूपची रेसिपी दाखवेल ना त्यावेळेस बोलेल. तर इथे आपलं शेवग्याच्या शेंगा मस्त दोन तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे, तर हे ठेवून देते. तर इथे मस्त शिजून गेलेल्या आहे शेंगा. तर आता मी ना शेंगा मॅश करून घेणार त्याच्यातच. तर त्याच्यातच टोमॅटो आणि शेंगा मॅश करून घेते आधी. तर मॅश करून घेतला. आता ना मोठी गाळणी घ्यायची आणि त्याच्याने गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी आता ना हेच घेते, याच्याने गाळून घेते एका पातेल्यामध्ये, याच्यामध्ये गाळून घेते आधी.
तर इथे शेवग्याचं पाणी निघालेलं आहे एवढं. तर तुम्ही याच्यात पण ब्लॅक पेपर टाकून थोडंसं का कॉर्नफ्लॉवर टाकून मस्त थोडं क्रीमी करून सूप पिऊ शकता. तर याच्यात मी आता सूप ॲड कर ए काय म्हणतो आपलं मशरूम आणि स्वीट कॉर्न ॲड करणार आहे. तर इथे मी जाळी घेतलेली आहे, त्याच्यात आता कॉर्न आणि थोडेसे मशरूम चिरून आणि धुवून मस्त घेते. आधी धुवून घेते कारण खूप माती आहे त्याला. तर तुम्हाला मशरूम कसे कापायचे ते तुमच्यावर आहे, तुम्ही बारीक पण कापू शकता, थोडे मी मीडियमच कापते. बेबी कॉर्न कुठे? तर इथे बेबी कॉर्न आहे ते वापरणार थोडेसे. इथे आपलं मशरूम आणि कॉर्न तर मशरूम, कॉर्न आणि एवढे झालेले कापून बघू शकता. तर चला आता सूप करून घेऊ. आणि इथे कॉर्नफ्लॉवर, इथे कॉर्नफ्लॉवर काढून घेते. तर इथे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं ना आता शेवग्याचंच पाणी याच्यात टाकून पेस्ट करून घेणार. तर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, याच्यात सूप बनवणार आहे. तर चला आधी ना मी कांदा वगैरे फ्राय करून घेते. बाजू कियारा.
मम्मी मला सूप मला पाहिजे, मला सूप पाहिजे.
तर कांदा टाकून घेते आधी आणि इथे आलं आणि लसूण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त क्रिस्पी नाही करायचं, नुसतं मऊ करायचं आहे. तर याच्यात थोडंसं मीठ टाकते आता,
माझं
म्हणजे त्याच्याने कांदा कसा जळत नाही. नको, काय पाहिजे तुला, कांदा जळत नाही त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं, जस्ट मऊ होतं. कियारा इतकी आवाज करते ना नुसती.
मम्मी.
तर आता याच्यात मी टाकते आपले मशरूम आणि कॉर्नफ्लॉवर, ए sweet corn, sorry sweet corn. आणि हे पण मस्त ना फ्राय करून घ्यायचे, थोडेसे मऊ करून घ्यायचे आहे. आता याच्यात पण थोडंसं मीठ टाकायचं. तर काय म्हणता आपलं मशरूम आणि स्वीट कॉर्न थोडेसे मऊ करून द्यायचे. तर तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता इथे कॉर्न आणि मशरूम मऊ होत आहे, तर आपण दाबून बघूया.
तर थोडंसं अजून मऊ करून घेऊ, ते शिजून घेऊ. थोडंसं मी झाकून देते म्हणजे मऊ होतील लवकर. आणि इथे आपलं कॉर्न फ्लावर शेवग्याचंच पाणी मिक्स करून केलेलं आहे. इथे आपलं शेवग्याचं आणि टोमॅटोचं पाणी, तर हे यूज करायचं आहे आपल्याला मस्त. आणि ते आहे आपलं ब्लॅक पेपर, मस्त कुटून घेतलेलं आहे. मऊ झालेले आहे. आणि कॉर्न बघू आपण, कॉर्न ना पाणी टाकलं का मऊ होऊन जातील. थोडंसं बाकी अजून थोडंसं फ्राय करू. तर इथे आपलं सगळं मऊ झालेलं आहे. तर याच्यात आपल्याला टाकायचं आहे शेवग्याचं पाणी सूपमध्ये, कॉर्न आणि मशरूमच्या याच्यामध्ये. तर इथे शेवग्याचं पाणी टाकलेलं आहे, बघू शकता. तर आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला कॉर्न कॉर्नफ्लॉवरचं पाणी. तर आता याच्यात थोडंसं मी पाणी मिक्स करते, म्हणजे थोडासा घट्टपणा येईल. बघू शकता आपलं सूप आता रेडीच होईल. हळूहळू जसं घट्टपणा ट्रान्सपरंट होईल ना तसं सूप रेडी होतं. तर त्याच्यात आता टाकते ब्लॅक पेपर, ब्लॅक पेपर टाकते. आणि तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता, मी पण थोडीशी टाकते लाल मिरची. तर इथे ब्लॅक पेपर, तर थोडीशी लाल मिरची टाकते,
तर थोडीशी लाल मिरची, त्याच्यानंतर गरम मसाला, बस तेवढंच टाकणार मी, आणि मीठ चवीनुसार. तर आता हे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला करायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी नंतर.
तर इथे तुम्हाला मी दाखवलं सूप कसं होतंय. आता ट्रान्सपरंट होईपर्यंत करायचं आहे. थोडीशी आता कोथिंबीर टाकते आणि नंतर बाकीची वरतून गार्निशिंगला टाकणार. थोडीशी कोथिंबीर. तर मीठ बघितलं मी, चांगलं आहे.
आता इथे मस्त बॉईल होऊ देते आपलं मशरूम विथ ड्रमस्टिक सूप आणि बेबी कॉर्न. तर आता मस्त बॉईल होऊ देऊ आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे मस्त आपलं सूप होईलच आणि थोडं फुल गॅस केला म्हणजे उकळेल लवकर आणि मस्त पिऊन घेणार गरमागरमच लगेच. मग बाकीचे कामं आवरणार. तर म्हणजे थोडं पोटात गेलं तर भारी काम पटापट होईल. तर घर झाडायचं बाकी फक्त, बाकी नाही दुसरं आवरायचं. आणि दुपारी ना मला डिशवॉशर क्लीन करायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपलं सूप तयार करू शकतो आपण, कोणत्या पण भाज्या वापरून तयार करू शकतो. तर आज मी मस्त मशरूम
होय.
मशरूम आणि शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार केलेलं आहे.
होय होय.
आणि बेबी कॉर्न होते म्हणून मी बेबी कॉर्न पण टाकले त्याच्यामध्ये. तुला सूप प्यायचं? तुला दाखवू का सूप कसं झालंय
कसं?
ते बघ,
आ, वाव!
हे बघ असं छान आहे.
हा, छान. पाहिजे मला.
पाहिजे तुला हे दिल नुसतं.
हा.
हा असं असं.
हा हा.
हम्म तर कियारा म्हणते मला पण पाहिजे. तर मुलांना पण तुम्ही असं देऊ शकता. आणि आता हळूहळू त्याचा ट्रान्सफर कलर होतोय, तर तुम्हाला दाखवते. घट्ट घट्ट होतंय हळूहळू, तर तुम्हाला दाखवते. बघू शकता हळूहळू त्याला घट्टपणा येतोय. जसं नॉर सूप पितो ना आपण, तर तसंच इप्पी सूप, नॉर सूप बघू शकता. असं ट्रान्सफरंट झालं ना म्हणजे आपलं सूप एकदम रेडी होतं वेट लॉससाठी. तर आपलं सूप एकदम रेडी झालेलं आहे. मस्त कॉर्न दिसतंय, बघू शकता, बेबी कॉर्न छान दिसतंय ना. त्याच्यात बेबी कॉर्न, कांदा सगळे तुम्हाला दिसत असेल. आणि टोमॅटो आणि शेवग्याचं पाणी मॅश करून घेतलं, तुम्ही बघितलंच असेल. बघू शकता किती सुंदर घट्ट झालेला आहे. तर ऑलरेडी आपलं सूप एकदम रेडी झालेलं आहे.
सूप
हम्म हां.
आता
तर इथे मी गॅस आता ऑफ करते. आपलं काय म्हणता baby corn plus mushroom plus शेवग्याच्या शेंगांचं सूप गॅस ऑफ केलेला आहे आणि आपलं हेल्दी आणि डाएटसाठी खूप छान सूप रेडी आहे.
mummy mummy मम्मा
Mushroom plus baby corn plus शेवग्याच्या शेंगाचं पल्प, त्याचं आपलं मशरूम ए त्याचं आपलं सूप तयार आहे. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. फुल रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. बघू शकता. चला आता मी मस्त वाटांमध्ये वाढते हे सूप आणि मस्त एन्जॉय करते आणि तुम्ही पण करून बघा. तर आता गुड्डीला आणि मला घेते मस्त सूप आणि मस्त आता सूप एन्जॉय करतो. त्याच्यासाठी सूप चमचे मी आणून ठेवले होते, ते यूज होत आहे खूप आता.
आणि आता मस्त मी वाढते. बघू शकता किती सुंदर झालेला आहे बेबी कॉर्न आणि मशरूम आणि त्याच्यात शेवग्याचं पाणी, शेवगा आणि टोमॅटोचं पाणी. तर इथे सूप घेतलेले आहे आणि कियाराला सुद्धा दिलेला आहे सूप. काय पाहिजे तुला? चम्मच
हे नाही मला पाहिजे.
आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकू. हा, त्याची वरतून गार्निश थोडंसं मस्त. तर इथे आपलं सूप रेडी आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आता आम्ही मस्त एन्जॉय करतो आणि तुम्हाला टेस्ट दाखवते करून नंतर. तिथे गुड्डीला दिलेला आहे आणि कर बरं, पहिल्यांदा केलं फर्स्ट टाइम.
मस्त आहे.
छान आहे. बेबी कॉर्न शिजले ना त्याच्यात. कियारा पण पिते आमची. कसं वाटलं तुला सूप? छान आहे. वाव. आणि इथे बघू शकता आता मी पण टेस्ट करते. मी पण टेस्ट करते. आधी बेबी कॉर्न बघू शकता, बेबी कॉर्न
टीव्ही दुकान.
एकदम मस्त लागतं, खूपच भारी झालंय.
मस्त.
फर्स्ट टाइम ट्राय केलं मशरूम सूप, पण एकदम बेस्ट झालेलं आहे.
मस्त एकदम. एकदम म्हणजे
मशरूमच्या भाजीपेक्षा एकदम मस्त ना.
हॉटेलमध्ये कसं घेतो आपण त्या टाईप.
हम्म एकदम ना हॉटेलमध्ये आपण रेस्टॉरंटमध्ये सूप घेतो ना मशरूम सूप, तसंच सेम झालेलं आहे
आणि ते बघ सूप आपल्याला हे पुडीमध्ये ते पॅकेटमध्ये विकत भेटतात.
पॅकेटमध्ये. हा तसं नॉर सूप जर जसं पितो ना आपण नॉर मधले, ते तरी एवढं चांगलं लागत नाही, पण हे एकदम हेल्दी आणि घरचं होममेड सूप आहे.
पावडर.
तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा. जर तुम्हाला वेटलॉस करायचा असेल तर तुम्ही असं हेल्दी सूप पिऊ शकता रोज. त्याच्यामध्ये भाज्या ॲड करून वेगवेगळ्या खूप मस्त लागतात. त्याच्यामध्ये तुम्ही ना मशरूम काय म्हणता आपलं ब्रोकोली आहे ना, मशरूम ऐवजी ब्रोकोली सुद्धा वापरू शकता. आणि एक दिवस तुम्हाला दाखवेल ब्रोकोली पण सूप. तर आज तर मी मस्त कॉर्न कधी आणत नव्हती मी बेबी कॉर्न वगैरे, पण आता आणायला लागली तर आता नवीन नवीन रेसिपी करते मी माझ्यासाठी आणि खूपच छान होतात. हम्म एकदम मस्त.
मम्मी.